कचरा पुनर्वापरासाठी त्याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यासाठी 3 आर म्हणजेच रिड्यूस कमी करणे, रियूज पुनर्वापर आणि रिसायकल पुनर्निर्मिती या तीन पद्धतीप्रमाणे कचऱ्याचे जर योग्य पद्धतीने वर्गीकरण केले तर 90% कचरा डम्पिंग ग्राउंडवर जाण्यापासून वाचवता येईल, असे मत कचरा व्यवस्थापन या विषयावर आयोजित केलेल्या कार्यशाळेत तज्ज्ञांनी केले. स्वच्छता ही सेवा या स्वच्छता पंधरवड्यानिमित्त ठाण्यातील पर्यावरण क्षेत्रात काम करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांबाबत ॲक्शन फॉर ठाणे या संस्थेमार्फत ठाणे महानगरपालिकेने एक दिवसीय कचरा व्यवस्थापन कार्यशाळेचे आयोजन केले होते. ठाण्यातील कचरा व्यवस्थापनातील आव्हानांवर लक्ष केंद्रित करून उपाय काढण्यासाठी दिल्ली, इंदोर, पुणे आदी विविध शहरातील तज्ज्ञांनी या सत्रात भाग घेतला. औद्योगिक तज्ज्ञ, तळागाळातील कामगार व संस्था, NGO आणि महानगरपालिकेचे अधिकारी या चर्चासत्रात सहभागी झाले होते. कचऱ्याचे प्रभावी व्यवस्थापन आणि त्यांची योग्य विल्हेवाट लावण्याच्या दृष्टीने उपाय शोधून डम्पिंग ग्राउंडवर टाकला जाणारा कचरा कमी कसा होईल यावर चर्चा करण्यात आली. कचऱ्याचे वर्गीकरण न केल्यास कोणतीही तंत्रज्ञान समस्या सोडवू शकत नाही. शहरांपासून फार लांब नसलेल्या परंतु शाश्वत जागा आवश्यक आहेत. ओल्या कचऱ्यासाठी बायोमिथेनेशन, संकुचित biogas, waste to waste energy यांसारख्या विविध पद्धतीची चर्चा झाली. ठाण्यासाठी आणि इतर शहरांसाठी त्याची व्यवहार्यता आणि महत्त्व तज्ज्ञांनी विशद केले.